प्रथमतः आपल्या सगळ्याच्या वतीनं आदरणीय दादांचं, तटकरे साहेबांचं, रुपालीताईंचं आणि बबनदादांचं सगळ्याच्या वतीनं प्रथमतः मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज तुम्ही सगळ्या मंडळींनी या तालुक्याच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये वेळ देऊन आज आमच्यावरती आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल आपल्या सगळ्याच्या वतीनं या सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय दादा, पहिल्यांदाच मी विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आलो आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नव्हती अशा प्रकारची पंचवार्षिक आम्हाला बघायला मिळाली. एकतर सरकार निवडून आलं, सरकार शपथविधी व्हायला 3-4 महिन्याचा कालावधी झाला आणि कसं तरी 2-3 महिन्यानंतर सरकार स्थापन झालं. आणि आमचं दुर्दैव असं आहे, जगावरती संकट आलं आणि कोविडसारखं संकट आलं. हे साधारणतः एका पंचवार्षिकमधले 60 महिने जर आपण बघितले तर त्या 60 महिन्यातले पहिले 3 महिने सरकार स्थापन नव्हतं. कोविडसारखं संकट आलं, 2 वर्ष पूर्ण जगावरती संकट होतं, त्यात जवळजवळ 24 महिने गेले, म्हणजे 27 महिने तर ह्यातच गेले. कसा तरी सरकारचा सूर लागला, एक बजेट होत आहे का नाही अशी परिस्थिती होती, तोपर्यंत सरकार पडलं. 9 महिने पुन्हा सरकारमधनं आम्ही बाहेर, म्हणजे जवळजवळ 27 आणि 9 37 महिने ह्या सगळ्या गोंधळामध्ये त्या ठिकाणी गेले. आणि कामकाज करायला तालुक्याच्या विकासाला साधारणतः 22 ते 23 महिन्याचा कालखंड या ठिकाणी मला मिळाला. त्यामध्ये पुन्हा लोकसभेची आचारसंहिता आहे, विधानसभेची आचारसंहिता आहे, त्याचे 4-5 महिने दोन्ही निवडणुकाचे. म्हणजे अशा परिस्थितीत 20-22 महिन्यात या तालुक्यातले अनेक प्रश्न होते दादा. परंतु आदरणीय दादा, मी अपक्ष असताना सुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला आणि कधीही मला परकेपणाची जाणीव त्या ठिकाणी होऊ दिली नाही. आणि जे तालुक्याच्या विकासासाठी जे जे मागितलं ते ते देण्याची भूमिका आदरणीय दादांनी त्या ठिकाणी घेतली. त्यामध्ये मग डिकसळसारखा पूल असेल, गेली 20 वर्ष सातत्याने या पुलाची मागणी होत होती. पहिल्यांदा कोविडच्या परिस्थितीत सुद्धा दादांनी मान्य केलं की मी त्याला 55 कोटी रुपये देतो. दुसरं महत्त्वाचं, कोविडच्या परिस्थितीमध्ये वैद्यकीय सुविधा तालुक्यामध्ये नव्हत्या. मी दादांना सांगितलं की मला कसल्याही हल्लीमध्ये 100 बेडचं दादा हॉस्पिटल पाहिजे. दादांनी टोपे साहेबांना सांगितलं की ते संजयचं हॉस्पिटल, त्याच्यामध्ये 20 ICUचे बेड आणि अशा पद्धतीनं त्याला पटकन पैसे दिले पाहिजे. आज तुमच्या आशीर्वादानं अतिशय सुसज्ज अशा प्रकारची इमारत त्या ठिकाणी 100 कॉटची आपल्याकडे करमाळा शहरामध्ये पाहायला मिळते.
दादा, ह्या सगळ्या परिस्थितीत सुद्धा स्टेटचे बजेटचे पैसे असतील, रस्त्यासाठी जवळजवळ 300-350 कोटी तुम्ही करमाळा तालुक्यामध्ये या ठिकाणी देऊन मला सहकार्य करायची भूमिका घेतली. सगळ्यात महत्त्वाचा माझा जातेगाव टेंभुर्णी रस्ता होता दादा, त्याच्यावरती लायबिलिटी होत्या, जुन्या कॉन्ट्रॅक्टरची कोर्ट केस चालू होती. आपण ठामपणे भूमिका घेतली की ज्या लायबिलिटी कोर्टातनं बसतील ते राज्य शासन भरायला तयार आहे आणि तो रस्ता NHAIकडं हँडओव्हर करण्यासाठी जी आपण भूमिका त्या ठिकाणी घेतली. त्यानंतर आपण गडकरी साहेबांना सांगितलं की बाबा हा हँडओव्हर करतोय, त्याला लगेचच्या लगेच तुम्ही बजेटमध्ये घ्या. त्याच्याप्रमाणे नॅशनल हायवेकडे तो बजेटमध्ये आला. जवळजवळ 1200-1250 कोटीचा रस्ता या ठिकाणी तुमच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी होतोय. आज या ठिकाणी 71 किलोमीटरचा 275 कोटीचा हा हॅममधला रस्ता राशीनपासून ते वेणेगावपर्यंत आपण त्या ठिकाणी नेऊन जोडतोय. म्हणजे दोन जिल्ह्याच्या सरहद्दीपासून दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता या ठिकाणी दिला. सगळ्या आमदारांना माझ्या माहितीप्रमाणे 30 किलोमीटरच्या पुढं कोणाला सुद्धा नाही, पण मी 71 किलोमीटर आपण मला रस्ता दिला. या ठिकाणी करमाळा शहरामध्ये नगरपालिकेला आमच्या बिल्डिंग नव्हती. नगरपालिकेमध्ये टाऊन हॉलची मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची मागणी होती की कुठलंच सांस्कृतिक भवन इथं आत्तापर्यंत नाही आहे. एक झालं आहे ते जुनं झालं आहे, त्याला वापरात नाही आहे. दादांना सांगितलं, दादांनी 10 कोटी रुपये दिले, 5 कोटी रुपये दिले नगरपालिका बिल्डिंगसाठी, 4.5 कोटी दिले टाऊन हॉलसाठी आणि 50 लाख रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी दिले. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामधनं या तालुक्यामध्ये 2 वेळेस आदितीताई तटकरे पहिल्या वेळेस होत्या, 5 कोटी रुपये आदितीताईंनी त्या ठिकाणी दिले. देवीच्या मंदिरासाठी आपण त्या ठिकाणी जवळजवळ 3.5 कोटी रुपये घालवले. पोपळससारख्या ठिकाणी, चिकलठाणसारख्या ठिकाणी आमच्याकडे संगोबाचा देवस्थान आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आत्तापर्यंत सुविधा उपलब्ध नव्हती. 90 लाख रुपये आपण तिथं दहाव्याची विधी त्या ठिकाणी होतात, आदरणीय दादाच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी दिले. ह्या वर्षी 5 कोटी रुपये आपण पुन्हा त्या ठिकाणी देतोय. म्हणजे अशा पद्धतीनं 25-15मध्ये आपण दादा जवळजवळ या तालुक्यात 15 कोटी रुपये दिले. अशा विविध क्षेत्रामध्ये अल्पसंख्याकांसाठी पैसे दिले, मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या कब्रस्तानसाठी दिले, दलित वस्तीमध्ये पैसे दिले. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दादा या तालुक्याचे विकास करण्याच्या दृष्टीनं आपण फार मोठी सहकार्याची भूमिका घेतली. सगळ्यात महत्त्वाचा विषय तालुक्याचा कुकडी उजनी उपसा सिंचन योजना. दादा या तालुक्यामध्ये कुकडीसारखं पाणी नुसतं रेकॉर्डवरती आम्हाला दाखवलं जातं आहे. 23-24 हजार हेक्टर क्षेत्र आमचं या तालुक्याचं कुकडीवरती आहे. तुम्हालाही हा सगळा वेळोवेळी आपण मिटिंगा घेतले, तुम्हालाही हा सगळा विषय माहीत आहे की 14 दिवसाच्या पुढं कुकडीचं पाणी आम्हाला मिळत नाही. म्हणून आम्ही जयंत पाटील असतानाच आपण सूचना दिल्या, त्याच्यामध्ये आपणही दादा मिटिंग घेतलेली होती. कुकडीच्या पाण्यासाठी म्हणून आपण मिटिंग घेतली आणि कुकडीच्या आहे या प्रकल्पामधनं 24,000 एकरला आपल्याला पाणी मिळू शकत नाही म्हणून आपण नव्यानं दुसरा काय मार्ग सापडतोय का हे आम्हाला सुचवायला लावलं. आम्ही त्याच्यामध्ये वेगळा मार्ग काढला. आमचं कुकडीचं पाणी तुम्ही उजनीत द्या, दोघाचं कॅचमेंट एक आहे आणि उजनीतून आम्हाला दोन ठिकाणी पाणी उचलायला परवानगी द्या, पाणी कुकडीचंच आहे आमचं. आणि दोन ठिकाणी आपण एक ठिकाणी केतूरवरून आणि एक ठिकाणी वासिंदावरून तेच पाणी उचलतोय आणि कुकडीच्या सगळ्या जेवढा इन्फ्रास्ट्रक्चरवरती आपल्याकडे खर्च झाला आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून आमचं आमचा हक्काचं 24,000 हेक्टरचं पाणी आहे. आणि त्यासाठी मध्यंतरी आपण त्याच्या सर्वेच्या या ठिकाणी आदेश दिलेत, सर्वेचं टेंडर निघायचं बाकी आहे, त्याच्यामध्ये काही क्युरी आहेत, शासनाकडनं पुन्हा क्युरी काढून खाली पत्र आलेलं आहे. त्याही बाबतीत आपण भविष्यकाळामध्ये सहकार्याची भूमिका ठेवाल ही या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. दुसरा महत्त्वाचा विषय दहेगावची आमची योजना दादा, आपण एकाच वेळेला आमच्या दहेगाव पूर्ण व्हायला 116 कोटीची गरज होती आणि दादा आपल्याला मनेपर्यंत आपण 116 कोटी रुपये मला दहेगाव योजनेसाठी दिलं आणि एकाच वेळेस सगळ्या दहेगावचं टेंडर काढलं. आता दहेगाव आपण बंद नलिकेतनं करतोय, बंद नलिकेतनं राहिलेलं पाणी शिल्लक राहिलेलं आपण काही गावाचा समावेश त्या ठिकाणी करतोय. वडशिवण्याचे तलाव असेल, रोपळे असेल, झरे असेल, देवळाली असेल आणि परिसरातली अनेक गावं आपण त्या ठिकाणी त्याचे सर्वे करण्यासाठी म्हणून आपल्याला पत्र दिलं आहे. तशा प्रकारचे आदेश जलसंपदा मंत्र्यांनी दिले, तुम्ही दिलेले आहेत. भविष्यकाळात त्याचाही समावेश आम्हाला या सगळ्या गावाचा त्या योजनेमध्ये करून द्यावा. आणि या निमित्तानं बोलत असताना कुर्डवाडीमध्ये दादा आपण मला कुर्डवाडीमध्ये कुर्डवाडी शहरातल्या गटरीसाठी 35 कोटी रुपये कुर्डवाडीमध्ये दिले. तिथं कोविडच्या कालावधीमध्ये ट्रामा सेंटर मी मागितलं, ते ट्रामा सेंटर जवळजवळ 36 कोटीचं ट्रामा सेंटर दिलं, त्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. कुर्डवाडी शहरामध्ये पुन्हा गटारी घेतल्या, त्यानंतर आम्ही दुसरा DPR तयार केला कॉन्क्रीट रस्त्याचा, त्याही बाबतीमध्ये 69 कोटी रुपये आपण दिलं. ही सगळी कामं दादा कुर्डवाडी शहरामध्ये पूर्ण आहेत. आता मध्यंतरी तुम्ही मला सांगितलं की तुला 25 कोटी रुपये मी नगरोत्थानमधले शहरी भागात देतो. दादाला म्हणलं मला कुर्डवाडीत कामच सांगायला राहिलेलं नाही, मला द्यायचे असले तर 25-15तले द्या. म्हणून त्या दिवशी दादांनी 5 कोटी रुपये मला त्या 25-15तले त्या ठिकाणी दिले आणि अनेक गावाला छोट्या छोट्या कामासाठी आपण ते वापरतोय. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी मी आपल्याला विनंती केली, आज आमच्याकडं बऱ्याच दिवसाची मागणी होती सिनियर डिव्हिजन कोर्टाचं त्या ठिकाणी व्हावं, कारण आम्हाला बार्शीला जावं लागत होतं. दादा एक वर्ष 1.5 वर्ष मागे लागून आपल्या सहकार्यातून सिनियर डिव्हिजन या ठिकाणी झालं कोर्टाचं, जी बरेच दिवसाची मागणी होती, लोकांना त्या ठिकाणी हेलपाटे घालावे लागत होते. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आम्ही या तालुक्याच्या विकासासाठी मागणी केली, आपल्याला विनंती केली, त्या त्या ठिकाणी सदर हातानं दादा आपण त्या ठिकाणी विकासासाठी मदत केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद मानतो. दादा, लाडकी बहीण योजनेत सुद्धा या तालुक्यामध्ये एकूण अर्ज 62,344 दाखल आहेत. त्याच्यापैकी जवळजवळ 60,867 महिला भगिनींना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. मी अनेक ठिकाणी चर्चा करत असताना सांगतेत, मला माता भगिनी सांगते की 1,500 रुपयामध्ये आता नवीन कंपन्या येते, स्कूटीचा सुद्धा महिन्याला हप्ता 1,500 भागवून स्कूटी सुद्धा द्यायला चालू केली. म्हणजे काही महिला भगिनींची इच्छा होती मोबाईल घ्यायचा चांगला, EMI सुरू झाली, कंपन्या आल्या आणि त्याच्या माध्यमातून आता 1,500 रुपयाच्या याच्यावरती जे महिला भगिनींनी आर्थिक चणचण होती, परंतु आपली इच्छा पूर्ण करता येत नव्हती, या माध्यमातून ती इच्छा पूर्ण व्हायला लागली. दादा, दुष्काळाच्या बाबतीत सुद्धा बॅकवॉटरवरती 40 गाव आहेत माझी, तरी सुद्धा दुष्काळाच्या बाबतीत दुष्काळ निधी 340 कोटीच्या आसपास सगळा या तालुक्याला आपल्या माध्यमातून मिळाला. वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून 340 कोटी रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळाले. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सहकार्य केलं. आम्ही सगळ्याच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक दादांचं आभार व्यक्त करतो. आपण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करून मी माझं स्वागतपर प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो.